साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणीती शिंदे यांच्या प्रचारार्थ शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपच्या बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले कन्ना चौक येथून गाजत वाजत पदयात्रेला सुरुवात झाली काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते उमेदवार प्रणिती शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले ही रॅली जोडभावी पेठ चाटला कॉर्नर घोंगडे वस्ती गुरुदत्त चौक विश्रांत चौक बलिदान चौक पेठ पुलीस चौकी सराबकट्टा माणिक चौक दत्त चौक राजवाडे चौक पेठ मेकॅनिक चौक भागवत टॉकीज छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गी रवाना झाली सुशीलकुमार शिंदे हे सुरुवातीला सहभागी होऊन नंतर ते सिद्धेश्वर कारखान्याकडे सुरेश हसापुरे यांच्यासोबत काडादी यांच्या मेळाव्याकडे रवाना झाले माजी आमदार आडम मास्तर माजी आमदार दिलीप माने माजी आमदार प्रकाश यलगुलवार माजी महापौर महेश कोटे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल शिवसेना नेते अमर पाटील भीमाशंकर मैत्रे बाबा मिस्त्री विनोद भोसले अशोक निंबर्गी युएन बेरिया आरिफ शेख शिवा बाटलीवाला गणेश डोंगरे नलिनी कलबुर्गी जुबेर कुरेशी तिरुपती परकीपंडला संजय हेमगंडे मनोज येलगुलवार यांच्यासह आधीजण उपस्थित होते